हार्लिक्स बर्नेट काय खात आपल्या डोंगरावरती शतावरी खा चॉकलेट फ्लेवर मध्ये काय नाव आपलं माझं नाव विकता पण फक्त शतावरी विकतो जे आपल्या शरीराला फायदे देते शतावरी हा काय आम्हाला शत म्हणजे शंभर आपल्या शरीराला शंभर फायदे देणारी एक वनस्पती आहे जशी संजीवनी वनस्पती आहे त्याच्या खालच्या पायरीवर शतावरी वनस्पती आहे आणि संजीवनी वनस्पती ही नक्की हाय कुठं कशी दिसते तिची चव काय हे आपल्याला काय माहीत नाही ते हनुमंताला माहिती पण त्याच्या खालोखाल आपल्या शरीराला शंभर फायदे देणारी शतावरी आपल्या हातात आहे ऍसिलिटी अपचन गॅसेची प्रॉब्लेम पोट स्वच्छ राहतं किडनी फिल्ट्रेशन करतं किडनीत राळ गाळ असेल छोटे खडे असतील इन्फेक्शन असेल स्पाइनचा त्रास असेल पित्तशाळेचे खडे असतील त्यासाठी पाण्यातनं घ्यायचं आणि दुधातून लहान मुलं गरोदर माता अभ्यास करणारी मुलं ज्यांच्या मेंबरीला ट्रेस असतो हाडसांद दुखत असतील न्यूट्रसचा पुरींना पुरींचा कुठलाही त्रास एवन पहिल्या जेचा कॅन्सर जरी असला तरी कंबर दुखत असेल हिमोग्लोबिन कमी असेल अच्छा भरपूर फायदे तसे असे तिकडे फायदे वर दिलेच आहेत आम्हाला दाखवाय हे काय कसल्या आपल्या हे कडू आहे डेंगू मलेरिया चिकन गुन्हे टायफॉइड कोविड कुठलाही व्हायरल आला तर घाबरायचं नाही लाखात बिल दवाखान्यात भरायचे नाहीत आपल्या कष्टाचा पैसा आपल्याला एका वळांसाठी राहायला पाहिजे कोणती हे शतावरी चॉकलेट फ्लेवर आणि हा वेलची सुंटा आणि थोडस केसरचा फ्लेवर अच्छा केशर पण हा काय किंमत का प्राइस रेंज काय आपली हे मेडिकल प्राइस आहे याची दोनशे पंचेचाळीस आपला फॅक्टरी आउटलेट आहे म्हणून दोनशे रुपयाला तीनशे ग्राम आहे आणि एक किलो मेडिकल ला सहाशे पंचावन्न रुपयाला आहे तर इथं फक्त साडेपाचशे रुपयाला एक किलो मिळते मिळत तुम्ही किती वर्ष बसून शेतावरी खादा हे जवळ जवळ पंचवीस वर्ष झालं करते मला सत्तरा साल लागले आज बर्थडे बड्डे हॅपी बर्थडे थँक्यू खूप खूप शुभेच्छा आता हे जरा मुंबईकरांना पुणेकरांना कोणा खायचंय तर कसं ऑर्डर करायचं कुठे भेटेल आपल्या कंपनीला फोन करा फोन केल्यानंतर फक्त हे साडेपाचशे रुपये आणि कुरिअरचा खर्च काय असेल ते पन्नास साठ रुपये तसे अमेझॉन वर विक्रीला आहे इंडिया मार्टवर वर आहे पण तिथं जाते सातशे नव्वद रुपये एका किलोला घेते सगळ्यात महत्वाचं तुमचं नाव विसरलो तुमचं गाव सांगा आजी माझं नाव आहे शहनाज हरुन शेख आणि गाव आहे ठोसेघर सज्जनगडच्या पुढं सज्जनगडच्या च्या ठोसेघर दबदबा पुढच्या बाजूला मंडळी हॉर्लीस तुम्ही चांगली आता हे जनतेना ठरवलं पाहिजे पहिल्यापासून आपल्या भारत देशात आयुर्वेदावर जास्त जोर आहे आणि त्याच सगळ्या आजारांना हरवणारे मेडिसिन त्याच्यात आहेत अभ्यास पूर्ण केलेला आहे के त्यात आपल्याला शतावरी जी मिळालेली आहे ते आपल्या शरीरात शंभर फायदे देते जसं ब्लॉकेज साठी किंवा अटॅक साठी आपण धडपडतो एकाला अटॅक आला तर आपल्या पूर्ण कुटुंबाला अटॅक येतो आपण पैसे कसेही जमा करतो पण ते टेंशन ते को, जे आहे आपल्याला त्यावेळेला पलीकडच होत आजींची शेतावरी कोहिनू शतावरी म्हणजे नक्की ट्राय करायची आता मला सांगा हे शतावरी कोणतं प्रोडक्ट आहे म्हणजे पान असतं खोड असतं की मुळ असत काय असतं हे शेतावरी मुळे असतात जे दिलं शेतावरी झाड येते तुमची स्वतः शेती आहे अच्छा तुम स्वतः शेती अच्छा मुळे असतात अशी अच्छा तुम्ही स्वतः बनवताय स्वतः बनवते युट्यूब माहिती आहे आपली ओल्ड लेडी केमिस्ट अरे तिकडे पाठीमागे वन लेडी केमिस्ट आहे अमेझॉन वर इंडिया मार्ट वर आहे दाखवतात त्याची काहीतरी हे स्वतः बनवलेलं आहे स्वतः बनवलेलं आहे मंडळी मराठी मोळ माणसाचा व्यवसाय आहे स्वतः बनवतात काय ते प्रयत्न करतायत ठोसेकर साताराहून आलेले आहेत आणि याचा फायदे पण तेवढंच आहेत मंडळी व्हिडिओ शेअर करा आणि आजीने सपोर्ट करा ऑर्डर द्या आजी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा अजून नव्वद एक गाठावी शंभर गाठावी शेतावर खाऊन तुम्हाला शिवाय सारखं केल्याशिवाय आता, आता आम्ही तो ऑर्डर घेऊन चालवायचे घेतील शेअर करतील भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये नवीन टॉपिक सह केअर नमस्कार बाय बाय